Hukumachi Rani ही या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे इंद्राच्या हाताला खूप लागल्यामुळे यंदाचं लक्ष्मीपूजन विक्रांत आणि उर्मिला या दोघांच्या हातून होत असतं. हा मान त्यांना मिळाल्यामुळे ते प्रचंड खुश असतात. मात्र मालती आणि बाकीचे काही घरातले मंडळी अजूनही नाराज असतात, कारण घरात घडलेला प्रसंग हा खूपच वाईट असतो. आबा तरी मालतीकडे रागानेच नेहमी बघत असतात. त्यांना काहीच सुचत नसतं की नक्की आपली जोडीदार म्हणजेच मालती अशा वागतील. घरात बाकीचे सगळे आनंदी असतात. लक्ष्मीपूजन छान पद्धतीने पार पडतं. मग शेवटी सर्वजण मिळून आरती करतात आणि आरती झाल्यानंतर सगळेजण जेवण करायला जातात. जेवणाच्या टेबलवर बसल्यावर देखील सगळ्यांच्या मनात तोच विषय घोळत असतो की जे काही घडलं ते खूप चुकीचं होतं. मालती इकडे जेवायला तयार नसते, ती तशीच बसून असते. बाकीचे सगळे मंडळी थोडं थोडं जेवत असतात. मात्र इथे आबा देखील मालतीला समजवायला जात नाहीत. त्यानंतर पुढे इकडे राणी खूप जास्त रडत असते. ती खोलीमध्ये येते, दार बंद करते आणि तिला अश्रू अनावर होतात. ज्या काही गोष्टी तिच्यासोबत आज झाल्या त्या अनपेक्षित होत्या आणि त्यामुळे ती ते विचार करून रडायला लागते. खोलीत एकटीच बसून असते. ती म्हणते, आज सर मला वाचवायला आले, ते नसते तर आज माझं काय झालं असतं मलाच माहीत नाही. असे खूप सारे प्रश्न तिला पडत असतात. माझ्या मागे त्यांना आधार देणारं कोणीच नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राणीला आई वडिलांची जास्त काळजी असते. जर मला काही झालं असतं तर माझ्या आई वडिलांना कोणी बघितलं असतं असा ती विचार करत असते. त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. तोपर्यंत दरवाजा वाजतो. मग राणी डोळे पुसते आणि दार उघडते. इंद्रा आलेला असतो. त्याला समजतं की नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजेच राणी रडत होती. राणी म्हणते, मी ठीक आहे, तुम्ही बसा, मी हाताला मलम लावून देते. मग इंद्रा तिथे बसतो आणि इंद्राच्या हाताला फुंकर मारून ती मलम लावून देत असते. त्यावेळेला देखील इंद्रा तिला विचारतो, सगळं ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? पण ती खोटं बोलत असते. मग तिला अश्रू अनावर होतात आणि तिचे अश्रू इंद्राच्या हातावर पडतात. इंद्रा विचारतो, तू का रडतीस राणी? मग तो तिला खुर्ची घेऊन तिथे बसायला सांगतो. तुला त्रास होतोय मला ठाऊक आहे, जी काही गोष्ट घडली ती खूप अनएक्सपेक्टेड होती आणि त्यामुळे तू घाबरली असणार आहेस, बट आता काही काळजी करू नको आणि मी ठीक आहे, माझी तर अजिबातच काळजी करू नको. त्यामुळे तू त्याच्यानंतर जे काही केलंस ते कोणालाही जमणारं नव्हतं, त्यामुळे तू धीट आहेस, तू धाडशी आहेस, असं म्हणत तो तिचं कौतुक करत असतो. पण राणी म्हणते, हे घडायला नको हवं होतं, माझ्यामुळे घरात भांडण झालं, मालती मॅडमला खूप काही ऐकून घ्यावं लागलं. परत इंद्रा म्हणतो, तुझ्यामुळे काहीही झालेलं नाहीये, तुझ्यामुळे उलट जे काही होतंय ना तर घरात चांगलं घडतंय, त्यामुळे काळजी करू नको. तू या घरातल्या लोकांना खूप काही शिकवलं आहेस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आबांनी मला पहिल्यांदा मिठी मारली आहे. राणीला वाटत असतं की तिच्यामुळेच हा सगळा प्रकार घडलाय. मग इंद्रा तिची थोडी चेष्टा करतो आणि त्या चेष्टेखातर का होईना पण राणीच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. मग तो म्हणतो, चला मला एक तरी कळालं, जेव्हा एखादी मुलगी चिडलेली असेल किंवा रडत असेल तर तिला कसं हसवायचं याची ट्रिक आता मला लक्षात आलेली आहे. आणि मग पुन्हा राणी इंद्राच्या हाताला मलम लावायला लागते.
इकडे मालती खोलीत येते आणि पुन्हा आबांशी बोलायचा प्रयत्न करत असते. तुम्हाला जसं वाटतंय की हे मी मुद्दाम केलंय, पण असं काहीच नाहीये. पण आबांनी स्पष्टपणे सगळ्या गोष्टी बघितलेल्या असतात, त्यामुळे आबा विश्वास ठेवायला तयार नसतात. आबा रागाने बघतात आणि म्हणतात, मला जर कोणी येऊन हे सांगितलं असतं ना तर एक वेळ मी विश्वास ठेवला नसता, परंतु मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, त्यामुळे तुम्ही खोटं बोलू नका. मालती म्हणते, मला माझ्यावर तुम्ही आरोप केलेत, हे खूप चुकीचं केलंय. त्यावर आबा म्हणतात, तुम्ही बोलू नका, मला खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं झालं तर हा विषय माझ्यासाठी आता इथेच संपलाय. जिच्यासोबत इतके वर्ष संस्कार संसार केला तिनं असं वागायला नको होतं आणि तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, असं स्पष्ट शब्दात तिला सुनावतात. शांतपणे तुम्ही उभे होतात, राणीला वाचवायला देखील गेला नाहीत, असं कडक शब्दात ते सुनावत असतात. माणूस म्हणून खूप किळसवाणं आहे हे सगळं. आणि ह्यात खरं सांगायचं झालं तर आत्तापर्यंत तुम्ही महाडिकांच्या खूप गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत, त्यात तुमचा मोलाचा वाटा आहे, पण हे जे काही तुम्ही आज वागलायत हे खूप चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल राग असणं ठीक आहे, परंतु त्याच्या जीवावर उठणं हे खूपच घृणास्पद आहे. आणि आता इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुमचा चेहराही बघायचा नाहीये, त्यामुळे आपण दोघे या एका खोलीमध्ये राहणार नाहीत, असं म्हणून आबा तिथून बाहेर निघून जातात. इकडे सकाळी इंद्रा उठतो आणि इंद्राला राणीने लावलेलं मलम आठवत असतं. तो ब्रश करायला जाणार पण त्याच्याकडे नळ देखील सुरू होत नसतो, एवढं त्याच्या हाताला भाजलेलं असतं. मग शेवटी राणी तिथे येते आणि त्याला मदत करते, त्याला नळ चालू करून देते. एवढंच नाही, त्याला तोंड धुवायला मदत करते, स्वतःच्या हाताने ब्रशला पेस्ट लावून तो ब्रश करायला देखील देते. आणि त्याचबरोबर आता अंघोळ कशी करायची असा प्रश्न उरतो. मग त्याचबरोबर आता राणी तरी त्याला अंघोळ घालू शकणार नाही, त्यामुळे मग राणी एक युक्ती लढवते आणि त्याच्या हाताला प्लास्टिकची पिशवी देते, म्हणजे पाणी त्या जखमेला लागणार नाही. आणि मग आता तुम्ही सर अंघोळ करा असं म्हणून ते सांगते. याचमुळे समजते की इंद्रा देखील राणीच्या प्रेमात पडत चाललाय आणि लवकरच तो राणीला प्रेमाची कबुली देणार असल्याचं मला वाटतंय. त्यामुळे इथून पुढे काय होणार आणि या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट हे धमाकेदार असणार आहेत. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.